नुकत्याच जाहीर झालेल्या भाजप कार्यकारिणीत तळोद्याच्या अनेक कार्यकर्त्यांना अपेक्षित पदं न मिळाल्यानं नाराजीचे ढग दाटले. विशेषतः ज्येष्ठ नेते सुरेश गुलाल माळी, संजय रसिकलाल वाणी, गोकुळ पवार, जगदीश परदेशी यांसारख्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी नूतन भाजप जिल्हा कार्यकारिणी निवडीवर उघड नाराजी व्यक्त केली आहे.
मी मागच्या 15-20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे व अनेक पदं भूषवली आहेत. मी <clears throat> जेव्हा भारतीय जनता पार्टीला उमेदवार भेटत होते, अशा टायमाला उमेदवारी करून पराभव स्वीकारलेला आहे. आता नवीनच जिल्हा कार्यकारिणी जाहीर झाली. या कार्यकारिणीत स्पेशल आम्हाला डावलण्यात आलेलं आहे असं माझे मत आहे. तरी आम्ही आमदार राजेश पाडवींसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी सतत काम करत राहू. धन्यवाद.
तळोदा शहरातील राजकीय केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाणारे भरत माळी, त्यांचे बंधू संजय माळी आणि जितेंद्र सूर्यवंशी यांनाही जिल्हा कार्यकारिणीत कोणतंही पद देण्यात आलं नाही. यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये देखील मोठी खदखद बघायला मिळते.
भारतीय जनता पार्टीची जिल्हा कार्यकारिणी जाहीर झालेली आहे आणि ती जाहीर झाली आहे, त्यात काही आमची नावं नाही आहेत असं आज काही माध्यमात छापून आलेलं आहे. आणि मी तर अजून ती यादी काही बघितलेली नाही आहे की कोणाची नावं आहेत किंवा नाही आहेत, याच्याबद्दल मला काही माहीत नाही आहे. परंतु माध्यमातून वृत्तपत्र असतील, काही सोशल मीडिया असेल, या माध्यमातून असं आलेलं आहे की आमचा परिवार असेल, आम्ही नाराज आहोत किंवा आमचे समर्थक नाराज आहेत. परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमचा परिवार कुठेही नाराज नाही, मी स्वतः कुठेही नाराज नाही किंवा आमचे कोणी सहकारी देखील कोणी नाराज नाही. भारतीय जनता पार्टीत काम करत असताना कार्यकर्ता म्हणून काम करायचा जो आनंद येतो तो मला नाही वाटत कशात येत असेल. परंतु त्यात लिहिलं आहे की गटबाजी झाली आहे, भरतमाळी गटाला पद दिलं नाही. परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून तळोदे शहरात आम्ही सर्व एक संघ आहोत, असा कुठलाही गट नाही, कुठलाही काही नाही. आणि पक्ष ज्यावेळेस पक्षाला योग्य वाटेल त्यावेळेस पक्ष संधी देत असतो. त्याच्यामुळे पक्ष ज्यावेळेस संधी देईल, जी संधी देईल ती प्रामाणिकपणे पार पाडायची, हे मी व माझ्या कुटुंबियाने आजपर्यंत आम्ही ज्या ठिकाणी राहिलो आहे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे राहिलो आहे. त्याच्यामुळे पक्षाला ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी पक्ष योग्य संधी देईल आणि त्या संधीचे सोनं करू. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून सांगतो, मी किंवा आमचे कोणीही सहकारी नाराज नाही. कुठली यादी आली आहे जिल्हा कार्यकारिणीची ती देखील मी अजून बघितलेली नाही आहे. परंतु राजेश पाडवी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत आहोत, यापुढेही करत राहू.
भाजप पक्षासाठी दिवसरात्र झटणारे जगदीश परदेशी आणि गोकुळ पवार यांच्याकडे संघटनेनं दुर्लक्ष केल्याची चर्चा असून गोकुळ पवार यांनी मनमानी जास्त दिवस चालणार नाही अशा आशयाची पोस्ट करून फेसबुकवर थेट नाराजी मांडली आहे.
मी गोकुळ पवार, भारतीय जनता पार्टीमध्ये मी कित्येक 22 वर्षापासून काम करत आहे. पण भारतीय जनता पार्टीत सध्या मनमानी कारभार चालू आहे. हा मनमानी कारभार कुठेतरी थांबला पाहिजे आणि कुठेतरी याला फुल स्टॉप दिला गेला पाहिजे.
गावातून लोकांची प्रतिक्रिया फार भारतीय जनता पार्टी विरुद्ध फार नाराजीची प्रतिक्रिया आहे आत्तापर्यंत. लोक आत्ता नवीन आलेले त्यांना जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर तुम्ही पदं देत आहेत आणि आमच्या सारखे निष्ठावान कार्यकर्त्यांना तुम्ही पदं आत्तापर्यंत दिले नाही आणि कोणत्या याच्यावर दिलेले तुम्ही पदं त्यांना, हा माझा सवाल आहे.
आमदार राजेश पाडवी यांनी सूचित केलेल्या यादीतील काही नावं वगळता इतरांना पद न मिळाल्यानं मागील 2 दिवसांपासून स्थानिक भाजपचे नेते एकत्रित बसून खदखद व्यक्त करताना दिसत आहेत. राज्यात आणि देशात काँग्रेसचं वर्चस्व असताना भाजपचा झेंडा खांद्यावर घेऊन चालणारे ज्येष्ठ कार्यकर्ते आजही मनानं पक्षाशी जोडलेत, मात्र अपेक्षित मानसन्मान न मिळाल्याची खंत त्यांच्यात आहे, असं काही कार्यकर्त्यांचं मत आहे.
मी संजय रसिकलाल वाणी या <clears throat> द्वारे नागरिकांना सूचित करू शकतो की भारतीय जनता पक्ष कठीण काळामध्ये असताना ज्यावेळेस 1-2 सीट पण नाही येत होती त्यावेळेसपासून आम्ही पक्षासाठी अहोरात्र मेहनत करून वेळप्रसंगी स्लिप बॉय म्हणून पण काम केलेलं आहे. स्टेज ट्रॅक्टरवर स्टेजसुद्धा बनवलेला आहे. अशा कठीण काळामध्ये आम्ही पक्षाचे काम करून आम्हाला पाहिजे तसा वरिष्ठांकडून न्याय भेटत नाही. त्याच्यासाठी आमची विनंती आहे की वरिष्ठांनी कोणत्याही पदाची
वाटप करतात
वाटप करत प्रदेश सदस्यांची वाटप करत असताना प्रदेशाच्या वरिष्ठांनी अशा पद्धतीने काम केलं पाहिजे का जुने जे जाणकार लोक आहेत पक्षामध्ये, आम्ही लखन बतवाल, कांतीलाल टाटिया, डॉक्टर शशिकांतजी वाणी यांच्या नेतृत्वामध्ये भरपूर काम केलं आहे. जीवाचो अहोरात्र रान करून पक्ष वाढवण्यासाठी आम्ही मदत केली आहे. पक्षाला आज फार मोठ्या प्रमाणावर आवटी आहे, पण आवटी असताना जुन्या जाणकार लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे की जेणेकरून प्रत्येक पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे.
भाजपचे जुना कार्यकर्ता असून आज भाजप सत्तेत आहे, सदस्य अभियान राबवित आहे. आम्ही मात्र असा काळात काम केले आहे ज्या काळात कोणी सदस्य बनत नव्हतं, उमेदवारी करत नव्हतं. अशा काळात आम्ही उमेदवारी केली आहे, लढलो आहे, पडलो आहेत आणि जिंकलो देखील आहेत.
माझी एकच विनंती आहे की भाजपने जुन्या कार्यकर्त्यांना विसरू नये.
तळोदा शहर भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. जिल्हा आणि प्रदेश पातळीवरील कोणत्याही कार्यक्रमात तळोद्यातून सर्वाधिक पदाधिकारी उपस्थित राहतात. तरीही पदवाटपामध्ये दुर्लक्ष झाल्याचा आरोप कार्यकर्त्यांमधून होतोय. दरम्यान भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यानं प्रतिक्रिया देताना जे नाराजी व्यक्त करत आहेत त्यांनी संघटनेसाठी किती वेळ दिला, सदस्य नोंदणी किती केली, मीटिंगमध्ये किती वेळा उपस्थित राहिले याचा विचार करणं गरजेचं आहे. आमदार पाडवी यांच्या मागणीनुसार अनेकांना पदं देण्यात आली. फक्त जितेंद्र सूर्यवंशी हे बाकी असून लवकरच त्यांना प्रदेशस्तरीय पद देण्यात येणार आहे. भाजप ही मोठी संघटना आहे, त्यामुळे सर्वांच्या पेक्षा संघटन महत्त्वाचं. नाराजी असल्यास जिल्हाध्यक्षांशी चर्चा करावी. सोशल मीडियावर प्रतिक्रिया देणं ही संघटनेच्या शिस्तीला धरून नाही, असं मत व्यक्त केलंय.
मी काही वृत्तपत्रांमध्ये सकाळी बातमी बघितली, सोशल मीडियाला बातम्या बघितल्या की भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजी, काही पदाधिकाऱ्यांना पदं मिळाले नाही, काही पदाधिकारी नाराज आहेत. पण असं काही नाही आहे. सगळ्यांना समाविष्ट करण्याची भूमिका पक्षाची आहे आणि यासाठी मान्य या विधानसभेचे आमदार राजेशदादा पाडवी यांनी पत्राद्वारे महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष निलेश माळीकडे आपले काही मान्यवरांची नावं पाठवली आहे आणि काही मान्यवरांची नावं प्रदेशासाठी पाठवली आहे. म्हणून असं काही नाराजी वगैरे नाही आहे. थोडासा रुसवा फुगवा असू शकतो, पण पक्षश्रेष्ठी पूर्ण दखल घेईल आणि पक्षश्रेष्ठी सगळ्यांना सामावून घेईल. आणि हा एक परिवार आहे. आमच्या परिवारामध्ये थोडंफार काही चालत असेल, पण यानंतर धन्यवाद.
पदवाटपातील या वादामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप संघटनेत निर्माण झालेली नाराजी आणि खदखद ही पक्षाचं नुकसान करणारी ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान तळोद्यातच नव्हे तर जिल्हाभरात नूतन कार्यकारिणीबद्दल नाराजीचा सूर असून निष्ठावंतांना डावलण्यात येत असल्याच्या प्रतिक्रिया पक्षातूनच उमटत आहेत. यामुळे भाजपचा तळोद्यातील अंतर्गत कलह आता चव्हाट्यावर येतोय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.